हॅलो हाय नमस्कार सगळ्यांना, मी madhuri पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. उरलेला शिळा भात होता, शिळा भाताच्या मी भाकऱ्या केल्या होत्या आणि ह्या तव्यावरतीच मी भाकऱ्या भाजून घेतल्या. तर तवा बघा, भाकऱ्या तर भाजल्या पण तवासुद्धा एकदम काळा करपला, एकदम भाजून गेलेला आहे. तर हा काळा झालेला तवा झटकीपट क्लीन कसा करायचा, अगदी कमी वेळेत किंवा कमी मेहनतीमध्ये झटकीपट कसा क्लीन करायचा, अगदी नवीन असल्यासारखा कसा करायचा, तर ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवते. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तवा गरमच होता आणि गरम तव्यामध्ये थोडंसं थंड पाणी ओतलं आणि ते तव्याभर पसरवून घेतलं आणि त्या पाण्यामध्ये म्हणजे तो आता गरम झाला पाणी, तर त्या पाण्यामध्ये मी थोडंसं असं जे आपली टूथपेस्ट असते, दात घासायचं कोलगेट असते, तो घेतलेला आहे. तव्याला कोलगेट पूर्ण लागेल असं लावून घेतलं आणि पाच मिनिटासाठी असंच सोडून द्यायचं. आणि त्याच्यानंतर पुन्हा एक वस्तू घेतली, ते म्हणजे आपलं कुठलं पण डिटर्जंट असेल, जे कपडे धुवायचं निरमा पावडर असेल, कुठलं पण असू दे, ते घ्यायचं. ते सुद्धा तव्याला पूर्ण तव्याला लावून घेतलं आणि पाच मिनिटासाठी सोडून दिलं. रात्रीचं फक्त स्वयंपाक झालं होतं, जेवण अजून व्हायलाच होतं, पण तवा गरमच होता आणि गरम गरमच घासलं तर लगेच निघतं, याच्यासाठी मी जेवणाच्या आधीच तवा घासून घेतला आणि गॅससुद्धा सोबतच क्लीन करून घेते. अशा पद्धतीने कोलगेट आणि निरमा पावडर संपूर्ण तव्याला लावून घ्यायचं आणि तवा गरम असलं पाहिजे खरं म्हणजे, कारण ना गरम तवा असेल तर कुठलं पण ट्रिक न वापरता आपण जरी घासलं हा असा ॲल्युमिनियमचा तवा तर निघतोच निघतो, असं तरी माझा तवा निघतो. किचनमध्ये बेसिंग नाही आहे तर इथेच मी घासून दाखवते आणि मला गॅस पण क्लीन करायची होती तर इथेच घासून दाखवते. जिकडे मी भांडे घासते तिकडे उजेड जात नाही, तर अशा पद्धतीने संपूर्ण तव्याला कात्याने घासून घ्यायचं. आणि इथेच टबमध्ये मी पाणी आणलं आणि तुम्हाला घासून दाखवते, तर थोडंसं इथे व्हिडिओ स्किप झालेला आहे. काही काही याच्यामध्ये जे काळे डाग दिसतात ते तर निघणार नाही, ते तर इझिली निघणार नाही, ते जरा बाहेर जाऊनच जोरात घासावं लागेल. तर बघा अशा पद्धतीने निघालेला आहे तवा. आधी कसं होतं एकदम काळा काळा तवा होता आणि आता बघा थोडंफार राहिलेलं आहे, तर ते मी बाहेर जाऊन घासणार, इथे तेवढं घासायला जमत नाही, हे थोडंसं मेहनतीने घासायचं असते. तव्याचा मागचा भागसुद्धा बघा स्वच्छ झालेला आहे, क्लीन झालेला आहे आणि हा वरचा जो काळापटपणा राहिला आहे तो बाहेर जाऊन मी घासते. आणि आत्ता आपण भांडे घासायच्या साबणीने कात्याने घासून घ्यायचं, म्हणजे तो अगदी छान असं चकचकीत होणार आहे तवा. आता तुम्ही बघू शकता भांडे घासायच्या साबणीने बाहेर येऊन जरा घासलं, थोडंसं असं घासून घासलं तर जे का तव्यावरचे काळे डाग होते ते सुद्धा निघालेले आहेत. तुम्ही बघू शकता अगदीच तवा माझा पांढरा शुभ्र झालेला आहे. कुठलाच मी काही ट्रिक वगैरे यूज नाही केलं, फक्त निरमा आणि कोलगेट एवढंच लावलं. आणि तवा नेमका गरम पाहिजे, गरम गरमच घासलं तर तवा निघतो. आणि हा जरा तव्याला काळा काळापणा दिसतो, तर इथे मी गावाला गेली असताना कापड लागला आणि त्या कापडाचा एवढा मोठा थर साठला होता, तो निघता काही निघत नाही, थोडंसं राहिलेलं आहे, तो पण घासून घासून निघून जाईल. तर मागून आणि पुढून बघा तवा किती क्लीन झालेला आहे. तुम्हाला वाटेल की आधी कसा काळा होता आणि घासल्यानंतर बघा किती फरक दिसतो तव्यामध्ये. आणि सकाळच्या टायमाला ह्याच तव्यामध्ये मी आता चपात्या बनवते. तर रात्री भाताच्या भाकरी बनवल्या होत्या शिळ्या भाताच्या, तेव्हा तवा माझा करपला होता आणि घासल्यानंतर आता बघा स्वच्छ झाला. तर रात्री आणि दिवसाच्या तव्यामध्ये किती फरक आहे. तर अशा प्रकारे मी माझा तवा क्लीन करते, जेणेकरून काळपट झालेला तवा अगदी नवीन कोरा चकचकीत होईल आणि दिसायला पण सुंदर असेल. तर तुम्ही इथे बघू शकता आधीच्या तव्यामध्ये आणि आता घासल्यानंतरच्या तव्यामध्ये किती फरक आहे. तर अशा प्रकारे मी माझा तवा क्लीन करते. जर तो काळा असेल तर काळा तवा कोणालाच आवडणार नाही, चकचकीतच तवा सगळ्यांना आवडतो आणि दिसायला सुद्धा सुंदर दिसतो. तर अशा प्रकारे मी माझा तवा क्लीन करते. तुम्हाला सुद्धा आवडला असेल तर नक्कीच ट्राय करून बघा आणि व्हिडिओला लाईक कमेंट करा.